औष्णिक विद्युत केंद्राच्या माध्यमातून वेस्टेज राख जे आहे ते वेस्टेज राख या काही अंतरावरल्या या तलावामध्ये पडती. मात्र याच वेस्टेज राखेपासून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मात्र हे प्रकरण जे आहे ते 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजलं. आपण थेट हे जे टिप्पर जे आहे या टिप्परच्या माध्यमातून उडणारी धूळ ही सर्वसामान्य नागरिकांच्या नाकामध्ये जातो, तोंडा घशामध्ये जाते आणि याच्यामध्ये वेगवेगळे आजार जे आहेत ते होतात. मात्र याला सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये बळी जे पडतायत ते या दाऊतपूर गावातले ग्रामस्थ यांना मोठ्या प्रमाणामध्ये या आजारांना बळी जावं लागतंय. आणि आता पाहिलं गेलं तर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये टिप्परची खरेदी केली आहे, त्याचे येणारे हप्ते आणि आता टेंडर पद्धत निघाली आहे, त्यामुळं सगळ्यात मोठी हानी जी आहे ते या ग्रामस्थांची होती असं त्यांचं म्हणणं आहे.